श्री स्वामी समर्थ. श्रीयंत्राविषयी माहिती. श्रीयंत्र हे महालक्ष्मी मातेचं स्वरूप व निजस्थान आहे. श्रीयंत्र घराच्या तिजोरी किंवा देवघरात स्थापन केल्याने लक्ष्मी स्थिर होते. श्रीयंत्र पूजेने कर्जबाजारीपणा निघून जातो. मानवाच्या डोक्यावरील कर्ज कमी होते. श्रीयंत्र पूजा ही भगवान विष्णू तथा माता लक्ष्मीला प्रसन्न करणारी पूजा आहे. श्रीयंत्रावर श्रीसुक्त वाचून तीर्थ घेतल्यास पती पत्नीमधील वाद विवाद कमी होऊन एकोपा निर्माण होतो. श्रीयंत्र घरात असल्याने घरावर कोणीही नकारात्मकता येत नाही तथा अलक्ष्मी येत नाही. घरात लक्ष्मी टिकत नसल्यास, पगार महिना अखेर पुरत नस नसल्यास अवश्य श्रीयंत्र स्थापना घरात करावी. शेती उत्तम पिकते, कारण अष्टलक्ष्मी स्वरूप श्रीयंत्र असल्याने धान्य लक्ष्मीचं पूजनसुद्धा श्रीयंत्राचा पूजनांना होते. श्रीयंत्र मिळून इच्छित वस्तू प्राप्त होण्यास मदत होते व माता लक्ष्मीची कृपा राहते. ज्याचे घर घेण्याचे स्वप्न असेल किंवा प्रॉपर्टी व्यवसाय असतील अशांनी घरात श्रीयंत्राची स्थापना करावी. श्रीयंत्र दशमहाविद्येचं प्रतीक असल्याने मुलांच्या सर्वांगीण विकास, शिक्षण, नोकरी, विवाह या समस्या येत नाहीत. मुलीचे विवाह होत नसल्यास कुंकुमार्चन करून श्रीयंत्रावरील कुंकू लावल्यास तथा श्रीयंत्रावर सतत कुंकुमार्चन केल्यास विवाह अतिशीघ्र होतात. श्रीयंत्र हे आताचे नसून अतिप्राचीन ब्रह्मांड पुराणातील उल्लेख शास्त्रात आढळतात. यंत्राधीन जगात मंत्राधीन देव असतात. त्यांना प्रसन्न करणारी साधना म्हणजे श्रीयंत्र. श्री स्वामी समर्थ.